अबोली या मालिकेच्या 18 सप्टेंबरच्या भागामध्ये कोर्टामध्ये केस उभी राहते. कोर्टात केस उभी राहिल्यावरती जज साहेब म्हणतात, ॲडव्होकेट श्रेयस मराठे, तुमचे वकील. यावरती श्रेयस म्हणतो, माझी केस मीच लढणार आहे. म्हणजे एक आरोपी आपली केस स्वतः लढू शकतो ना, त्या पद्धतीने जर मी एक चांगला ॲडव्होकेट असेल तर माझ्यापेक्षा जास्त चांगला वकील मला कोण मिळणार, त्यामुळे माझी केस मीच लढणार आहे. असं म्हटल्यावरती मग कोर्टामध्ये केस सुरू होते. अबोलीला सगळ्यात पहिले बोलण्याचा चान्स दिला जातो. अबोली सांगते, ॲडव्होकेट श्रेयस मराठे यांनी खरं तर दया डोंगरे आणि प्रिन्स अहिरे याचा खून केलेला आहे आणि या सगळ्याचा सगळ्यात महत्त्वाचा पुरावा म्हणजे यांनी दया डोंगरे यांच्या बायकोला धमकवण्याचा प्रयत्न केला आणि तो व्हिडिओ माझ्याकडे आहे. यावरती आता इकडे श्रेयस म्हणायला लागतो, हा व्हिडिओ पुरेसा नाही आहे किंवा हा पुरावा पुरेसा नाही आहे की मी या दोघांचा खून केला आहे हे जाणून देण्यासाठी. अबोली म्हणते, याच्यापेक्षा मोठा पुरावा माझ्याकडे आहे, पण मला वेळ देण्यात यावा. यावरती श्रेयस म्हणतो, कसं आहे ना, कोर्टामध्ये ज्या वेळेला केस उभी राहते तेव्हा पुरावे तुमच्या हातात हवे असतात. ॲडव्होकेट अबोली, इतकंसुद्धा साधी सोपी माहिती तुम्हाला माहीत नाही आहे का? वकीलच बनलात ना तुम्ही. यावरती अबोली म्हणते, जज साहेब, मला थोडा वेळ द्या, मी पोलीस स्टेशनमधून पुरावे मागवलेले आहेत. असं म्हटल्यावरती थोडा वेळ अबोलीला दिला जातो. तोपर्यंत अंकुश पुरावा घेऊन येतो. पुरावा घेऊन आल्यावरती आता मात्र अबोली सांगते, हा पुरावा म्हणजे तो आहे, हा CCTV footage आहे. याच्यामध्ये या श्रेयस मराठेने डॉक्टरांचं ढोंग घेऊन दया डोंगरेला मारण्यासाठी तो आला होता. असं म्हटल्यावरती इकडे आता ते CCTV footage जज साहेबांच्या लॅपटॉपवरती प्ले करण्यात येतं. जज साहेब म्हणतात, ॲडव्होकेट अबोली, तुम्ही काय कोर्टाची थट्टा मस्करी केलेली आहे का? अहो, हा तो पुरावा नाहीच आहे. अबोली म्हणते, सर, काहीतरी गोंधळ झाला आहे. मग अंकुश पोलीस स्टेशनला फोन करतो आणि या CCTV फुटेजचं अजून कॉपी आहे का आपल्याकडे? यावरती त्याला पोलीस स्टेशनवरून समजतं, हो, या CCTV फुटेजची हार्ड कॉपी आपल्या रेकॉर्डला स्टोअर आहे. यावरती मग मात्र अंकुश म्हणतो, याची एक हार्ड कॉपी रेकॉर्डला पोलीस स्टेशनला स्टोअर आहे, ती मागवण्यात यावी का? मग जज साहेब आता ऑर्डर काढतात की पोलीस स्टेशनवरून ताबडतोब ती हार्ड कॉपी घेऊन येण्यात यावी, तोपर्यंत कोर्टाचं काम स्थगित करण्यात येईल. आणि मग सगळेजण कोर्टाचं काम थांबवून आता त्या हार्ड डिस्कची वाट पाहत बसतात. मग पोलिसांना तशी आता अंकुश कळवतो की ताबडतोब ती हार्ड डिस्क घेऊन येण्यासाठी जज साहेबांनी सांगितलंय. थोडा वेळ जातो, सगळेजण वाट पाहत असतात. अखेर पोलीस हार्ड डिस्क घेऊन आता येत नाहीत. त्यावेळेला आता मात्र जज साहेब म्हणतात, हे काय, पोलीस तर आले पण त्या पुराव्याची किंवा त्या CCTV फुटेजची हार्ड डिस्क कुठे आहे? यावरती पोलीस सांगायला लागतात, जज साहेब, काल आमच्या पोलीस स्टेशनच्या एरियामध्ये खूप जोरात पाऊस पडला. पाऊस पडल्यामुळे आमचं पोलीस स्टेशन पूर्णपणे पाण्यात होतं. पोलीस स्टेशन पाण्यात असल्यामुळे आमच्या पोलीस स्टेशनला कोणत्याही प्रकारे कोणतीही काहीही वाचवताच आलं नाही. म्हणजे आमचे सगळे पुरावे, सगळं स्टेशनरी हे सगळं सगळं पाण्याच्या आतमध्ये बुडाल्याने आम्हाला वाचवण्यामध्ये यश आलं नाही आणि या सगळ्याचा परिणाम असा झाला की ती हार्ड डिस्कसुद्धा पूर्णपणे डिस्ट्रॉय झाली. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे श्रेयस आता मनातल्या मनात खुश होतो. नियतीसुद्धा आपल्याच बाजूने साथ देत आहे असं श्रेयसला वाटतं, पण त्याला फक्त वाटतं, ही अबोलीची चाल असते हे मात्र श्रेयसला बिलकुल माहीत नसतं. आता या सगळ्यामध्ये श्रेयस विचार करत असतो की हे जर का असं घडलं तर नियती माझ्याच बाजूने साथ देते, पण श्रेयसच्या बाजूने नियती नसतेच. तोपर्यंत आता मात्र श्रेयस म्हणतो, या सगळ्यामध्ये आता माझ्याकडे माझ्या विरुद्ध तुमच्याकडे कोणताही पुरावा नाही आहे आणि त्यामुळे पुरावा नसल्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये मला असं अडकवून ठेवू शकत नाही. मला जामीन मिळण्यात यावा अशी मी कोर्टाला विनंती करतो. यावरती जज साहेब म्हणतात, ॲडव्होकेट श्रेयस मराठे जे बोलतायत ते खरं आहे. या सगळ्यामध्ये त्यांच्याविरुद्ध आपल्याकडे कोणताही पुरावा नाही म्हणून त्यांची जामिनावरती सुटका होत आहे. असं म्हणत श्रेयसला जामिनावरती सोडलं जातं. आता मात्र श्रेयसला जामिनावरती सोडल्यावरती अबोली मनातल्या मनात विचार करते, श्रेयस तुला काय वाटलं, हे सगळं जामिनावरती तू सुटलायस का? तुला जामिनावरती मी सोडवलंय, कारण आता इथून सुरू होतो पुढे ते माझं कोर्ट आणि माझ्या कोर्टात न्याय निवाडा होणार आणि या कोर्टात तुला जामीन काडी मात्र मिळणार नाही याची मी व्यवस्था केलेली आहे. असं म्हणत अबोली मनातल्या मनात आता सगळं प्लॅनिंग करत असते. तोपर्यंत इकडे आता अंकुशने फोन केल्याप्रमाणे आता पुढचं काम असतं ते म्हणजे क्रिश आणि आता मनवा. म्हणून मनवा सांगते, क्रिश आपल्याला वहिनीचा मेसेज आलेला आहे, आपल्याला निघायला पाहिजे. मग क्रिश आणि मनवा जायला निघतात तर नेहमीप्रमाणे आडमुठी रागू येते आणि क्रिश तू हिच्यासोबत का जाशील? यावरती क्रिश म्हणतो, अगं अबोलीला माझी गरज आहे. यावरती माजोरडी राघू सांगायला लागते, हे बघ तू तिकडे जाण्याचं काही काम नाही आहे, हिला जायचं तर जाऊ दे, तू हिच्यासोबत जायचं नाही. क्रिश म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, तू कितीही काही बोललीस तरी या वेळेला मी तुझं काही ऐकणार नाही म्हणजे नाही, मला जायला पाहिजे तर पाहिजेच, या सगळ्यामध्ये तुझं काहीही मी ऐकणार नाही. यावरती मग मात्र आता इकडे तिला समजवत रमा सांगायला लागते, राघू तू वेड्यासारखं काहीतरी करू नकोस, अगं अबोलीला ह्यांची गरज आहे, जाऊ दे ना त्यांना. राघू म्हणते, नाही आई, ह्याच्यासोबत ह्यांनी गेला तर मला चालणार नाही, माझा नवरा म्हणून माझा त्याच्यावरती अधिकार आहे आणि त्याच अधिकाराने मी त्याला सांगते आहे की या सगळ्यामध्ये तू जायचं नाही म्हणजे नाही. असं म्हणत राघू आता इतकी आडमुठेपणा करत असते तरीसुद्धा क्रिश म्हणतो, चल मनवा आपल्याला जायचं आहे. त्यावेळेला मनवा सांगायला लागते, ऐक ना क्रिश, म्हणजे तू थांब इकडे, मी जाते ना, म्हणजे राघूला या सगळ्यामध्ये उगाचच त्रास नको वाटायला. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता राघू येते आणि क्रिश, मी तुझी बायको आहे, या सगळ्यामध्ये जर माझा अधिकार तू मानत असशील तर या सगळ्यामध्ये तू कुठेही जाणार नाहीस, असं म्हणत ती आता क्रिशला थांबवते. आणि त्यावरती मनवा म्हणते, क्रिश मी निघते. यावरती राघू म्हणते, तू जास्त पुढे पुढे करत जाऊ नकोस, मी तुला एक गोष्ट सांगू का, म्हणजे तू दरवेळेला दुसऱ्यांचे संसार, तू आणि तुझी आई दुसऱ्यांचे संसारच मोडत आलेला आहात आणि या सगळ्यामध्ये तुझ्या आईला इकडे काही स्थान नाही ना मिळालं, तुझ्या आईला काही स्थान नाही मिळालं आणि त्यामुळे तिने वेड लागलं तिला, ती निघून गेली. मग तू येथे बदला घ्यायला आलीस, अबोली वहिनीचं बाळ तुझ्यामुळे गेलं, त्याचप्रमाणे अबोली वहिनीचं बाळ गेल्यानंतर तू माझा संसार मोडायला आलेली आहेस. तुझ्यासारखी बाईनं कोणाचाही संसार कधीच टिकवून ठेवू शकत नाही, फक्त मोडायचा प्रयत्न करते, असं म्हणत ती आता इकडे मनवा तोंडाला येईल ते बोलत असते. तोपर्यंत इकडे आता ज्या वेळेला बाहेर पडतो हा इकडे श्रेयस आणि तो सांगत असतो, बघितलं साबोली कसं आहे ते सगळं, म्हणजे इथे मला कुणीही या सगळ्यामध्ये अजिबात ठेवू शकत नाही, तू माझं काहीही वाकडं करू शकत नाहीस. आता बघ मी या सगळ्यातून सुटलोय ना, या सगळ्यातून सुटल्यावरती तुझ्या अंकुशला कसं जेलमध्ये पाठवतो. यावरती अंकुश अबोली एकमेकांकडे बघून आता हसायला लागतात आणि त्याला तो व्हिडिओ दाखवतात. आणि आता जो व्हिडिओ अंकुश अबोलीकडे आहे मग तो व्हिडिओ त्यांनी कोर्टात का नाही दिला, हा प्रश्न आता श्रेयसला पडतो. श्रेयसला प्रश्न पडतो आणि श्रेयस म्हणतो, मग हा व्हिडिओ तुम्ही कोर्टात का नाही दिला? यावरती अबोली म्हणते, कारण आता तुला त्या कोर्टामध्ये आम्हाला न्याय द्यायचाच नाही आहे, तुला आता आमच्या कोर्टात न्याय द्यायचा आहे. जर का तुला असं वाटत असेल की या सगळ्यामध्ये तुला तुला न्याय हवा आहे तर तू आता ह्या कोर्टाच्या बाहेर पडून दाखव. तू या कोर्टाच्या बाहेर पड, या कोर्टाच्या बाहेर पडल्यावरती मग मात्र तुला समजेल की आमचा न्याय कसा आहे. असेल हिंमत तर या कोर्टाच्या बाहेर पडून दाखव. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जरासा श्रेयस घाबरतो आणि तो विचार करतो, अरे बापरे, म्हणजे ह्यांच्या मनात तरी काय आहे. त्यावरती अबोली म्हणते, बघ हिंमत करून कोर्टाच्या बाहेर पडून, मग तुला आम्ही कसा धडा शिकवतो आमच्या पद्धतीने. असं म्हणत अबोलीने त्याला आता चांगलाच चांगलाच धडा शिकवायची हे केलेली असते. तोपर्यंत इकडे आता चिडलेली मनवा सांगते, बास कर राघू, अगं किती वेड्यासारखा वागशील, स्वतःच्या नवऱ्यावरती ज्या मुलीला विश्वास नाही आहे त्या मुलीला काय मी बोलणार आहे, त्या मुलीला काही बोलण्याची माझी इच्छाच नाही आहे. या सगळ्यामध्ये मी अबोली वहिनीला मदत करायला जाणार म्हणजे जाणार. तुला नसेल यायचं, नसेल त्याला पाठवायचं, नको पाठवूस, पण तुला एक गोष्ट सांगते, तो वेडा आहे वेडा, तो आपल्या सगळ्यांच्या जीवावरती उठलाय. तो अबोली वहिनीला तर त्रास देईलच, पण त्याबरोबर आपल्याला पण मारेल अशी त्यांनी धमकी दिली. आणि तरीसुद्धा जर तुला याला पाठवायचं नाही आहे तर पाठवू नकोस, पण मी थांबू शकत नाही, मी चालले, असं म्हणत तिने आता या सगळ्यामध्ये अबोलीची साथ देण्यासाठी एकटीच, म्हणजे आता किती काही झालं तरी क्रिश नाही आला तरी मी एकटी जाणार असं म्हणत ती निघून जाते. तोपर्यंत इकडे आता नीताला फोन करत श्रेयस नक्की ह्यांची काय स्ट्रॅटजी आहे किंवा मला अबोलीने धमकी दिली ती कितपत खरी आहे हे सगळं विचारण्यासाठी तो फोन करतो नीताला. नीताला म्हणतो, नीता हे बघ, अजूनही वेळ गेलेली नाही आहे, अजूनही तू मला सगळं सगळं खरं सांगू शकतेस. तू मला सगळं सगळं खरं सांग की या सगळ्यामध्ये काय अबोलीचा प्लॅन, मी तुला माफ करेन. यावरती आता इकडे नीता म्हणते, का रे तुझी फाटली का, तू घाबरलास का? म्हणजे या सगळ्यामध्ये जर का तुला असं वाटतंय की तू स्ट्रॉंग आहेस तर जा ना, जाऊन दाखव कोर्टाच्या बाहेर. तुला अबोली वहिनी म्हटले ना की कोर्टाच्या बाहेर येऊन दाखव, तर अबोली वहिनी म्हटल्याप्रमाणे तू कोर्टाच्या बाहेर ये, कोर्टाच्या बाहेर बसल्यावरती तुला कळेल की नक्की काय होतंय ते. मला घाबरवणं सोपं आहे, स्वतःवरती आल्यावरती तुझी कशी फाटते ते बघ, असं म्हणत नीता त्याला काहीही न सांगता ओपन चॅलेंज देते, तू कोर्टाच्या बाहेर पडून दाखव. अबोलीने पण हेच चॅलेंज दिलेलं असतं की तू कोर्टाच्या बाहेर पडून दाखव. श्रेयसला कळत नाही की हे लोक मला कोर्टाच्या बाहेर पड, कोर्टाच्या बाहेर पड असं का सांगण्याचा प्रयत्न करतायत, नक्की यांच्या मनात तरी काय आहे, नक्की यांचा प्लॅन तरी काय आहे. श्रेयसला काहीच कळत नसतं आणि त्याच वेळेला मात्र आता श्रेयस विचार करतो, काहीही झालं तरी मला या कोर्टाच्या बाहेर पडलंच पाहिजे, असा विचार करत तो कोर्टाच्या बाहेर पडतो. श्रेयस ज्या वेळेला कोर्टाच्या बाहेर पडतो तो कारमध्ये बसतो. कारमध्ये बसल्यावरती कार चालू करणार तर त्याच्या कारवरती अंडे टाकले जातात, त्यामुळे श्रेयसला गाडी चालवणं कठीण जायला लागतं. अंड्यांनी पूर्णपणे काच भरल्यावरती श्रेयसची कार सुरू होत नसते. सगळ्या बाजूनी श्रेयसच्या अंगावरती थाप मारण्यात येते, म्हणजे त्याच्या गाडीवरती थपाथप थपाथप असे आवाज यायला लागतात. तो घाबरतो, काय चाललंय त्याला काही कळतच नाही, कोण आहे कोण आहे कोण माझ्यावरती असं अडून अडून वार करते, कोण करले माझ्यावरती वार, असं म्हणत तो आता चिडलेला असतो. आणि आता चिडत असतो आपल्या गाडीच्या मागे असलेली जबरदस्त मोठी काठी घेऊन बाहेर येतो. कोण आहे तिकडे, कोण आहे तिकडे असं म्हटल्यावर त्याच्या अंगावरती कोणीतरी फटाके फोडायला लागतं. श्रेयस घाबरतो, काय चाललंय काय चाललंय त्याला काही कळत नाही, पळायला लागतो. सैरावैरा पळणारा श्रेयस बघून अंकुश अबोली खूप खुश होतात. आत्तापर्यंत दुसऱ्यांना घाबरवण्याचं याने काम केलं, आत्ता स्वतःचीच याची कशी फाटले हे ह्याला समजेल असं म्हणत अबोली अंकुश दोघंजण या सगळ्यामध्ये श्रेयसकडे पाहत बसतात. श्रेयस पळालेला असतो आणि ज्या ठिकाणी अबोली आणि अंकुशने त्याचा गेम करण्याचं ठरवलेलं असतं त्याच ठिकाणी श्रेयस येऊन थांबतो. बरोबर अबोली, मनवा आणि श्रेयस हे तिघंजण त्या ठिकाणी असतात आणि आता खरा गेम सुरू होतो. अबोलीला श्रेयस सांगतो, काय गं माझं वाकडं केलंस तू, बाहेर पड बाहेर पड, सुकटच्या फुकटच्या धमक्या दिल्यास, पण काय माझं वाकडं करू शकली नाहीस तू. अबोली म्हणते, हो का, मग हे ठीक आहे, मी तुला दाखवते काय करते ते, असं म्हणत वरतून फास आल्यावरती ती श्रेयसच्या गळ्यात तो फास टाकते. इकडे मनवा दोरी खेचते. श्रेयस उभा असतो एका वाळूच्या गोणीवरती. अबोली हातामध्ये चाकू घेते. वाळूच्या गोणीवरती उभ्या असलेल्या श्रेयसला अबोली आता ती वाळूची गोणी फोडते. गोणी फोडून त्याच्यातून वाळू खाली यायला लागते. वाळू खाली यायला लागल्यावरती श्रेयस हळूहळू खाली घसरायला लागतो. अबोली म्हणते, आत्ता खरं बोल, नाहीतर ही वाळू संपली की गळफास होऊन तुझा मृत्यू होईल. जे काही आहे ते खरं सांग. असं म्हटल्यावरती श्रेयस म्हणतो, हो, मीच प्रिन्सला मारलं, मीच दया डोंगरेला मारलं, कारण मला अंकुशला अडकवायचं होतं आणि तुला मिळवायचं होतं. असं म्हणत एक एक करत सगळे गुन्हे त्याने कबूल केलेले असतात. आता अबोलीने या सगळ्याचा व्हिडिओ बनवलेला असतो, त्यामुळे श्रेयसचा प्रत्येक गुन्हा व्हिडिओमध्ये रेकॉर्ड असतो. श्रेयस या सगळ्यामध्ये अडकलेला असतो आणि अबोलीचा डाव 100% यशस्वी झालेला आहे.